कोल्हापूर रोडवरील रामनगर येथे जागेच्या वादातून घरात घुसून 6 जणांनी वृद्धेसह युवकाला मारहाण केल्याची घटना घडली. हा प्रकार गुरुवारी 17 जुलै रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. या प्रकरणी सलमान अली शेख, वय वर्ष 22, यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या फिरोज आफताब शेख, कैज आफताब शेख, सुलताना फिरोज शेख, राहणार पाटणे गल्ली, पंचमुखी मारुती रोड, अनोळखी 3 महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सलमान शेख हा आपल्या कुटुंबियांसह कोल्हापूर रोडवरील रामनगर येथे राहतो. सलमान याच्या जागेबाबत न्यायालयात खटला सुरू आहे आणि याचाच राग मनात धरून संशयित 6 जण सायंकाळी सलमान याच्या घरात घुसले. फिरोज आणि फैज यांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. घरातून आत्ताच्या आता बाहेर जायचं नाही तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तर सलमान यांच्या आजीला शिवीगाळ आणि दमदाटी करून घरातून बाहेर काढू लागले. तसेच घरावर बेकायदा कब्जा करण्याचा प्रयत्न करू लागल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.